एका बुध बृहस्पतींना तुमची कहाणी अटपण नगर तिथे एक राजा होता त्याला सात मुलगे होते सात सुना होत्या त्यांच्या घरी रोज एक मामा आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं सर्वांचे हात रिकामे झाले मामाभातचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले सर्व सुनांनी सांगितलं असत तर दिलं असत आमचे हात रिकामे झाले सर्वात धाकिसून शहाणी होती तिने विचार केला होत तेव्हा दिलं नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागली आम्ही संपन्न असता धर्म केला नाही हो। ही आमची चुकी आहे आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असा काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतीवारी जेवा वयास ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन भावली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी त्याची मनोभावे पूजा करावी अतिथीचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात त्याप्रमाणे ती करू लागली एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहेत मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढते आहे ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली त्यांनी थट्टा केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाला गेला होता त्या नगराचा राजा मेला गादी व दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तिथे लोकांनी काय केलं हातीनीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरविली दिली ज्याच्या गळ्यात माळ घालतील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पेटवली हातीनीने या बाईच्या नवऱ्याच्या वेळात माळ घातली मंडळींनी त्याला हाकलून दिलं पुन्हा पुन्हा माळ घातली दोनदा झालं त्यालाच केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली मग राजानं काय केलं मोठ्या तलावाचं काम सुरू केलं हजारो मजूर खपू लागले तिथं त्याची माणसं आली राजाने आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बुधस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळाविली पण देवानी थट्टा केली राजाने ब्राह्मण भोजनाचा थाट केला तिच्या हातात चांदीचं भांड दिलं तो वाढ सांगितलं ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले जावांनी ते पाहिलं त्यांचा सन्मान केला मुलं बाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्ही करत ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुखल संपूर्ण